तर मित्रांनो, तर आपण आलोय आज कांद्याला पाणी भरायला आणि कांदे बघा किती मोठाले झाले. मित्रांनो, बरेच दिवस झालं पाणी भरेल नव्हतं आणि आपण आज आलोय पाणी भरायला. तर इकडं एवढं भरून झालंय वरचं, आता इकडं राहिलंय खाली. तर तिसरा चौथा वाफा आहे मित्रांनो. तर आपण आता दिवस माळवायला पण आलाय आणि पाणी होतंय का नाही भरून, का अंधार पडतोय पाहू आता. दिवस पण माळवाय आलाय, थोडाच राहिलाय बघा. आणि इकडं आपलं कांदे भरून झाले, आपला वाफा भरलाय मित्रांनो. तर 12 देऊन घेऊ आपण. तर इकडं फुटलं होतं पाणी पहा, माग बियागाडले वावर आणि बियागाडल्याशिवाय पाणी काही भरीत नाही आपण. मित्रांनो, तिकडं आपली गाडी लावली आणि आपण आता अंधार पडत चाललाय. तर आता इकडं ऊस आहे खाली मित्रांनो. तर मग तिकडून बिबट्या पण येऊ शकतो आपल्याकडं. बॅटरी पण आणली संग, गाडी पण आणली आणि मग थोडा अंधारच पडणार आहे आज. पाणी भरून झाले मग आपण गाडीवर जाणार आहे. तर पाहू आपण आता किती भरून होते, काय नाही तर मग उद्याच भरावं लागेल. मित्रांनो, बरं दिवस झालं ब्लॉग काय येत नाही आपले, आपल्याला टाईम भेटत नाही. पाणी वाचलं तर मग ब्लॉग बनवता येतात आणि मग दुसरं काही फवारा बिवारा माराय ब्लॉग एवढे जमत नाही बनवायला. तर मग आपण आता पाणी भरून घेऊ. इकडं धने पण काढाय आलेत आणि रोप पण बरंच शिल्लक आहे, कारण थोडं कवळं होतं त्याच्यात, पडलं नाही ते तसंच राहिले. आणि मग पाहू आता उद्या परवा धने पण काढवायचे आहेत आपल्याला. आणि मग वावर नेमकं काय करावं आता, तयार कसं होईल, काय करायचं त्याच्यात, तर मग काही अंदाज नाही. मका करावा का कोथमीर करावा का कोबू करावा का फुलवर करावा का भुईमुग करावा, काही कळेना, कारण त्याच्यात बरंचसं गबाळ आहे. तर आपल्याला ते तयार करावं लागेल. कांदे लावले असते तर पण मग ते इकडं मोठाले कांदे आणि इकडं बारकाले, ते मागं पुढं होतील, त्याच्यामुळं काय कांदे नाही लावले. तर इथं पाणी फुटलंय बघा. इकडं कोयाळ्या आल्यात मोकार बघा, गेल्या बंद झाल्या.
कोया कोया आल्यात. तर बॅटरी पण आणली इकडं. आपल्याला रात्री अंधार पडणार आहे. अजून बरंचसं भरणं राहिले. अंधार पडत चाललाय. तर अजून वाफा भरला नाही बरं का. तर मित्रांनो, आता खूप असा अंधार पडलाय आणि आता बघा, कांद्याला अजून काही पाणी भरायचं होईना. आणि इकडं समोर पार लाईटी बिटी लागल्यात, अंधार पडलाय. संध्याकाळचे 7 वाजलेत आणि थंडीचा कडाका चालूच आहे. बघा कशा लाईटी लागल्या आहे. तर आपला अजून एक दोन वाफे राहिले, तर नंतर मोटर बंद करून टाकायची लगेच. इकडं मागं फुटल्यामुळं, नाही तर लवकर भरणं झालं असतं. तर आपण चाललोय आता बॅटरी आणायला. तर इथं पण फुटलंय मित्रांनो. तर आपण आता मोटर पण बंद करून टाकू, नाही तर लय पाणी होईल मला वाटत आता. तर मित्रांनो, रोप पक उरलंय हे बघा, साऱ्या वावरात रोप आहे. आपण आता चाललोय, बार लावून घेऊ आपण. मोटर बंद केली, लय पाणी झालं वाटतं आता. तर मागं फुटलं ते लिपाय आलो, मोटर बंद करायची राहून गेली. तर जाऊ दे आता, काय वावर सोडून पुढं पाणी नाही जाणार. तर मोटर आपली बंद झाली, बारा लावून घेऊ आता.